मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा पूर्ण अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा या करण्यात आलेल्या आहेत. यातील महत्त्वपूर्ण घोषणा या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस हा विधानसभेमध्ये सादर करण्यात आलेला असून यामध्ये शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजना या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेली महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मागेल त्याला सौर पंप हा शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जाकरण करण्याचा पंधरा हजार कोटीचा हा जो काही प्रकल्प आहे, एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जो कोणी शेतकरी आता सौर ऊर्जा पंपाची मागणी करणार आहे अशा शेतकऱ्यांना आता शासनाकडनं सौर ऊर्जा पंप हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता आपण पुढे बघूया शेतकऱ्यांसाठीचा घेण्यात आलेला दुसरा निर्णय जो आहे तो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठीचा महत्वपूर्ण पुढचा जो काही निर्णय आहे तो बघूया. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता चाळीस तालुके मध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती ही जाहीर करून विविध सवलती या शासनातर्फे देण्यात आलेल्या होतात. या नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली ई महाराष्ट्र शासनाने आता लागू करण्यात आलेली आहे. त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख एवढे अनुदान महाराष्ट्र शासनाने वितरित केलेले आहेत. आता पुढे बघूया, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचे अनुदानाचे वाटप करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर गोपीनाथ मुंडे shetkari yojana बद्दल माहिती नसेल तर या विषयाचा सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी आपल्या Mahiti Asaylach Havi या चॅनलवरती बनवला आहे, तो व्हिडिओ आपण जाऊन पाहू शकता. त्यातील लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. आता आपण पुढे बघूया, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौवेचाळीस लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आलेले आहे. उर्वरित जी काही आता काही शेतकरी जर शिल्लक असेल तर त्यांनाही लवकरच ही रक्कम महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहे. तर पुढे बघूया, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यात राबविण्याची जी आहे ती अर्थसंकल्पामध्ये आता मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासोबतच माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे आणि यामध्ये नऊ लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. विदर्भ व मराठवाड्यातील जे काही विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थ्यांना मे दोन हजार चोवीस अखेर एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपयाचे थेट रोख रक्कम ही आता रेशन कार्डवरती त्यांना अदा करण्यात येणार आहे. त्यासोबतच राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेती उपकरणांच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये हे महाराष्ट्र शासनाने खर्च केलेले आहेत. पुढे बघूया, कापूस, तेलबिया, सोयाबीन, अन्य तेलबियांच्या उत्पादकतेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेषकृत योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये निधी हा महाराष्ट्र शासनाकडनं मंजूर करण्यात आलेला आहे. नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी शहाऐंशी लाख रुपये अनुदान वितरित आवर राहिलेले अनुदान लवकरच वितरित हे करण्यात येणार आहे. म्हणजे जे काही शेतकऱ्यांकडे दूध उत्पादन होतं त्यांनाही आता पाच रुपये प्रमाणे अनुदान हे देण्यात येणार आहे. त्यासोबतच दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे अनुदान देण्याची योजना दोन जी काही आहे योजना जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे आता चालू ठेवण्यात येणार आहे. म्हणजे जुलै महिन्यापर्यंत ही योजना आता पुढे अजून चालू राहणार आहे. त्यासोबतच पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करण्याकरिता नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजक प्रकल्प हा राबविण्यात येणार आहे. त्यासोबतच शेळी पालन, मेंढी पालन, कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प महाराष्ट्र शासनाकडून तयार करण्यात येणार आहे. त्यासोबतच मत्स्य बाजार स्थापना तसेच मासळी विक्री सुविधांसाठी पन्नास कोटी महाराष्ट्र शासन खर्च करणार आहे. स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी जनाई, शिरसाई, पुरंदर यासह सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जाकरण करण्यात येणार आहे. त्याकरता चार हजार दोनशे कोटी रुपये हे खर्च केले जाणार आहेत. त्यासोबतच जो वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प नागपूर जिल्ह्याकरता, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा जिल्ह्याकरता तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर सिंचनास आता महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना असलेली जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत मार्च दोन हजार चोवीस अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न कामे पूर्ण करण्यात आली असून सहाशे पन्नास कोटी रुपये निधीची तरतूद ही यासाठी करण्यात आलेली आहे. त्यासोबतच गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण तीनशे अडोतीस जलाशयातून त्र्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार आठशे अठरा घनमीटर गाळ काढण्यात आलेला असून सहा हजार शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. त्यासोबत मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत ही शासनाकडून शेतकऱ्यांना करण्यात आलेली आहे. त्यासोबतच नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत ही शासनाकडून करण्यात आलेली आहे. नुकसानीची जी काही क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषामध्ये महाराष्ट्र शासनाने जी काही आहे दरामध्ये मदत करण्यात आलेली आहे महाराष्ट्र शासनाकडून. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की महाराष्ट्र शासनाने जो काही अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस चा सादर केला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात लाभ देण्याचा आणि शेतकऱ्यांची मनमर्जी राखण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला असून यामध्ये शेतकऱ्यांच्या लाभाच्या विविध योजना या मंजूर करण्यात आल्या आहेत. तर महाराष्ट्र शासनाने घेतलेले हे शासन निर्णय आपल्याला कसे वाटले, आपल्याला Mahiti Asaylach Havi. या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.